नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदेज नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, B T S, M T S, सैनिक स्कूल इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा भाषा विषयाचा उतारा आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक चार पाहणार आहोत. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेच्या मुख्य परीक्षेमध्ये एकूण चार उतारे असतात. प्रत्येक उतार्याखाली पाच प्रश्न असतात. हे पाच प्रश्न आशय ज्ञान, आकलन, उपयोजन यावर आधारित प्रश्न विचारले जातात. वेगवेगळ्या घटकावर आधारित हे प्रश्न असतात. scholarship किंवा शिष्यवृत्तीमध्ये सुद्धा उतारा असतो आणि त्या ठिकाणी उतार्याखाली तीन प्रश्न विचारले जातात. तुम्ही या उतार्यांचा जर सराव केला, अभ्यास केला तर scholarship च्या उतार्यांची उतार्यांचा सुद्धा तुमचा सराव होणार आहे आणि म्हणून काळजीपूर्वक उतारा वाचा. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, ऑलवर टिक करा, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लास तुम्हाला त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर मिळेल. ओके, चला बरेच विद्यार्थी यस म्हणत आहेत. चला thank you. एका विद्यार्थ्याने यस म्हटलं तरी चालतं, फक्त आपल्याला आवाज चेक करण्यासाठी मी तुम्हाला विचारलं. कमेंट तुम्हाला छान आता करता येत आहेत, बरेच विद्यार्थी छान कमेंट करत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, चला आता आपण वळूया आपल्या या उतारा क्रमांक चार कडे. वेगवेगळ्या पद्धतीचे आपण साडेतीनशे पेक्षा जास्त उतारे घेणार आहोत. काल आपण उतारा क्रमांक तीन घेतलेला आहे. यापूर्वीचे सर्व उतारे तुम्हाला जर पाहायचे असतील, कोणी विद्यार्थी नवीन जॉईन झाले असतील तर आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या सर्व उतार्यांची लिंक मी देणार आहे, ते तुम्ही उतारे पाहू शकता आणि त्यातील प्रश्न आणि उत्तरं वहीमध्ये लिहून घेऊ शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी उतारा आणि त्याखालील प्रश्न लिहून घेत आहेत.
ओके सर, तुम्ही छान शिकवतं म्हणतायत भगत. ओके बेटा, thank you. तुम्हाला समजलं यातच माझा मोठा आनंद आहे. मला खूप आनंद होतो तुम्हाला जर मी शिकवलेलं समजलं तर. ओके विद्यार्थी मित्रांनो, हे मोफत मार्गदर्शन आहे, कुठलीही फीस नाही. अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर तुम्ही सोबत राहिलात तर निश्चितपणे मोफत, अगदी एकही रुपया न घेता आपण तुम्हाला नवोदयमध्ये शंभर टक्के म्हणजे पण भाषा विषयामध्ये शंभर टक्के गुण मिळवून देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण वळूया उतारा क्रमांक चार कडे. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचत असतो. ही वेगळी पद्धत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना आता लक्षात आली असेल. या पद्धतीने तुम्ही जर उतारा सोडत असाल तर तुम्हाला सुद्धा त्याचा आनंद मिळत असेल. विद्यार्थी मित्रांनो, आनंद केव्हा मिळतो? एखाद्या गोष्टीला गोष्ट आपल्या मनासारखी झाली आणि ती चांगली झाली की आपल्याला आनंद मिळतो. आपल्याला या प्रश्नांची उत्तरे लवकर देता आली की आपल्याला आनंद होतो. आणि म्हणून जे विद्यार्थी आनंदाने शिक्षण घेतात, जे विद्यार्थी स्वयंप्रेरणेने शिक्षण घेतात, स्वतः स्वतःहून शिकतात, नक्कीच त्यांना यश मिळतं. चला तर आता कृष्णा बेटा, उत्तर आताच कमेंट करायचं नाही, आपल्याला उतारा वाचायचा आहे. नंतर अगोदर प्रश्न आणि पर्याय वाचूया आणि मग नंतर उतारा वाचूया. प्रश्न पहिला, आपल्याला वनस्पतीपासून डॅश डॅश मिळत नाही. पर्याय ए आंबा, बी गहू, सी बदाम आणि डी कर्बद्विप्राणील. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. प्रश्न दुसरा आहे, वनस्पती थंड सावलीच्या जागा कशा पुरवतात? पर्याय ए ऊन अडवून, बी वाऱ्याच्या दिशेचे नियमन करून, सी वातावरणातून कर्बद्विप्राणील घेऊन आणि डी धूर आणि धूळ यांना अटकाव करून, काय यांचा अटकाव करून. आताच कोणी उत्तरे कमेंट करणार नाहीत. आपण फक्त आता प्रश्न आणि पर्याय वाचणार आहोत. हे प्रश्न आणि पर्याय वाचून डोक्यात ठेवा, जेणेकरून आपल्याला उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे चटकन कमी वेळात मिळतील. त्यानंतर आपण प्रश्नांची उत्तरे घेणार आहोत. प्रश्न पुढचा तुमच्या समोर मोठं करतो जेणेकरून आपल्याला क्लिअर दिसेल. वनस्पतींचा एक उपयोग आहे. पर्याय ए हवेत कर्बद्विप्राणील सोडणे, बी हवा शुद्ध करणे, सी उबदार आणि खुल्या जागांचा पुरवठा करणे, डी वातावरणातून आर्द्रता शोषून घेणे. कोणता उपयोग आहे ते आपल्याला नंतर पाहायचं आहे. आपल्याला बरंच काही माहीत असू शकतं, परंतु उतारात काय सांगितलं आहे हे खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून आत्ताच कमेंट करू नका. प्रश्न चौथा, पर्यावरण शब्दाचा अर्थ आहे.
ए वनस्पती, बी परिस्थिती, सी सुखदायक आणि डी भवताल. पहा, शब्दसंपत्तीवर आधारित एकतरी प्रश्न विचारलेला असतोच. शीर्षकावरचा सुद्धा मी उतारा घेणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, शीर्षक सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आपण हळूहळू वेगवेगळ्या प्रकारचे उतारे घेऊयात. प्रश्न पाचवा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणता वायू नाही? पर्याय ए प्राणवायू, <clears throat> सॉरी बी कर्बद्विप्राणील, सी सूर्यकिरण आणि डी नायट्रिक ऑक्साईड. विद्यार्थी मित्रांनो, हे पाच प्रश्न मी मुद्दामून या ठिकाणी घेतलेले आहेत, कारण मुख्य परीक्षेमध्ये उतार्याखाली पाचच प्रश्न असतात. अशा पद्धतीचे अतिरिक्त प्रश्न तुम्ही सुद्धा तयार करू शकता. तुम्ही तयार करा, त्याचे फोटोज मला पाठवले तरी चालतात किंवा आमच्या शिक्षकांना अतिरिक्त प्रश्न दाखवा. रोजच्या रोज वहीमध्ये लिहिलेलं तुमच्या शिक्षकांना दाखवा. कोण कोण दाखवत आहे कमेंटमध्ये टाकू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या वाचलेल्या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी मी उतारा मोठ्याने वाचणार आहे. तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचायचा आहे, कारण ऑनलाईन क्लास आहे, तुम्ही घरी करत आहात, त्यामुळे मोठ्याने तर वाचू शकता. प्रत्येक वाक्य, प्रत्येक शब्द तुम्ही स्वतःला समजून सांगत चला. एखाद्या शब्दाचा अर्थ समजला नसेल तर कमेंटमध्ये विचारा किंवा नंतर मला व्हॉट्सअपला टाकू शकता. तुमच्या शिक्षकांना सुद्धा तुम्ही विचारू शकता. ओके, बरेच विद्यार्थी काय म्हणतात, मी वर्ग शिक्षकांना लिहिलेलं रोज दाखवत आहे. चला, खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा वाचूया. आता कोणीही कमेंट करणार नाही. वनस्पती अनेक प्रकारांनी माणसाकरिता मौल्यवान असतात. वनस्पती ओके वेगवेगळ्या प्रकारे माणसाला मौल्यवान असतात, उपयोगी असतात. उदाहरणार्थ धान्य, डाळी, भाज्या, फळे, मसाले, ओके, चारा, आसरा, चोथा, म्हणजे यासाठी त्या प्र त्या यासाठी असं इथे पूर्णविराम पाहिजे होता. पुढचं वाक्य काय आहे? त्या म्हणजे कोण? वनस्पती सूर्याचे ऊन पूर्णतः अडवतात आणि थंड सावलीच्या जागा पुरवतात. पहा, यावर आधारित प्रश्न विचारला होता, तुमच्या डोक्यात क्लिक झाला असेल की एक प्रश्न असा होता. ओके, लक्षात ठेवा. काय करतात? सूर्याचं ऊन अडवतात, म्हणजे झाड ऊन वर अडवतात आणि आपल्याला खाली सावली देतात. हे अगदी सोपं आहे. त्या वाऱ्याची तीव्रता आणि दिशा यांचे नियमन करतात. वनस्पती काय करतात? वाऱ्याची तीव्रता सुद्धा कमी करतात आणि दिशा सुद्धा, दिशा आणि तीव्रता यांचं नियमन करतात, अर्थात नियंत्रण त्यांच्यावर ते आणतात. त्या वातावरणातून कर्बद्विप्राणील घेतात. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना या कर्बद्विप्राणील म्हणजे काय माहीत नसेल किंवा ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये टाकू शकता. त्या वातावरणातून काय घेतात? <clears throat> कर्बद्विप्राणील घेतात आणि परिसर निरोगी राहण्याकरिता प्राणवायू पुरवतात. आता पहा, कर्बद्विप्राणील आणि प्राणवायू यावर आधारित एखादा प्रश्न तुम्ही तयार करू शकता. ओके, कर्बद्विप्राणील आणखीन कोणीही कमेंटमध्ये टाकलं नाही. कर्बद्विप्राणील म्हणजे काय ज्यांना समजलं त्यांनी कमेंटमध्ये टाकू शकता, ज्यांना नाही समजलं त्यांना मी सांगणार आहेच. ओके, कर्बद्विप्राणील आणि प्राणवायू या दोन्हीचे अर्थ बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत आहेत. Okay, very good. Carbon dioxide, ठीक आहे बेटा, चला अभिनंदन. टाईप करताना तुम्हाला थोडासा वेळ लागू शकतो, नवीन आहात. ओके, टाईप करण्याची एक पद्धती आहे पहा, की आपण व्हॉइस टायपिंग म्हणतो, आपण बोलून टाईप करता आपण येतं, तिथं एक बटन असतं. ओके, चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी म्हटलेलं आहे कार्बन डायऑक्साईड. आणि प्राणवायू म्हणजे काय? प्राणवायू म्हणजे काय मी कमेंटमध्ये टाका. ओके, त्या म्हणजे त्या वनस्पती, त्या म्हणजे कोण? वनस्पती काय प्राणवायू पुरवतात आणि कर्बद्विप्राणील म्हणजे कार्बन डायऑक्साईड. ओके, चला सर, कर्बद्विप्राणील मीन्स, ओके तेच सांगतो बेटा. Okay, oxygen, Pravita Kambhere. Okay, आपल्या आई वडिलांचं बहीण भावाचं नाव असू शकतं, त्याच्यामुळे मी कोणाचे नाव घेणार नाही. बरेच विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत. इंग्लिशमधून टाईप केलं तरी चालतं बेटा. छान, कार्बन डायऑक्साईड, ठीक. मला नाही केले वेदिका, नाही काय समजलं नाही. चला ऑक्सिजन, ठीक आहे बेटा. पहा मी या ठिकाणी सांगणार आहे कर्बद्विप्राणी आणि प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन. व्हेरी गुड, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर निवडलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, वनस्पती <clears throat> वातावरणातून कर्बद्विप्राणील घेतात म्हणजे कार्बन डायऑक्साईड घेतात आणि ऑक्सिजन सोडतात. त्या वातावरणात आर्द्रता सोडतात, आर्द्रता शोषून घेत नाहीत ते वनस्पती, तर आर्द्रता सोडतात आणि आपला परिसर सुखद बनवतात. त्या धूर आणि धूळ यांना आपल्यापर्यंत पोहोचू देत नाहीत. म्हणून तर म्हणतात ना अनेक झाड लावा, परंतु आपण ऐकत नाही. अनेक अपायकारक वायू शोधून घेऊन हवा शुद्ध करतात. जे अपायकारक वायू कार्बन डायऑक्साईड असेल किंवा कार्बन मोनॉक्साईड असेल, अशा पद्धतीचे जे अपायकारक वायू आहेत, दुष्परिणाम करणारे वायू आहेत, ते अशा वनस्पती काय करतात, ते वायू शो शोधून घेत शोषून घेतात. सॉरी, तिथे शोधून झालेलं आहे, शोषून घेतात आणि हवा शुद्ध करतात.
ओके, असा हिशोब केला गेला आहे की पाचशे हिरवे क्षेत्र एखाद्या मोठ्या शहरात आणि औद्योगिक क्षेत्रात उपस्थित असलेला सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रिक ऑक्साईड सत्तर टक्क्यांनी कमी करते. पहा विद्यार्थी मित्रांनो, क्षेत्र एखाद्या मोठ्या शहरात आणि औद्योगिक क्षेत्रात उपस्थित असलेला सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रिक ऑक्साईड जो आहे, जो वायू आहे, तो सत्तर टक्क्यांनी कमी करते असं म्हटलेलं आहे. अशा सर्व प्रकारातील वनस्पती नैसर्गिक आणि बिनखर्चाच्या वातानुकूलित यंत्राप्रमाणे काम करतात. पहा, या बिनखर्चाच्या वनस्पती आहेत, झाड लावायला काही खर्च लागत नाही आणि म्हणून या वातानुकूलित यंत्र म्हणजेच एसीचं काम करतात. आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला वनस्पतींचं महत्त्व कळालं असेल. ओके विद्यार्थी मित्रांनो, उतारा समजला नाही तर मग तुम्ही प्रश्नांची उत्तरे कसे देणार, आणि म्हणून उतारा समजून घ्या. आता तुम्हाला उत्तरे द्यायचे आहेत. प्रश्न पहिला तुमच्यासमोर, आपल्याला वनस्पतीपासून डॅश डॅश मिळत नाही. पर्याय आंबा, गहू, सी बदाम आणि डी कर्बद्विप्राणील. ओके, चला योग्य उत्तर निवडायचं आहे. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. ओके, चैतन्य असेल, पार्थ, वेदिका, व्हेरी गुड. मी आता कोणाचं नाव घेणार नाही, कारण तुमचं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय पर्याय क्रमांक कमेंटमध्ये टाकत चला, जेणेकरून तुमच्या कमेंट रेकॉर्ड होत आहेत. ओके, काही विद्यार्थी नंतर क्लास करतात आणि तेव्हा त्यांचं नाव येत नाही आणि म्हणून काय होत आहे, शक्यतो कोणाचं नाव घेत नाही, परंतु तुमचे नाव मला या ठिकाणी दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला वनस्पतीपासून काय मिळत नाही, प्रश्न काळजीपूर्वक ज्यांनी वाचला त्यांचं उत्तर चुकणार नाही. ओके, काय मिळत नाही म्हटलेलं आहे. आता वनस्पतीपासून आंबा मिळत नाही का? मिळतो. गहू मिळत नाही का? मिळतो. बदाम ते पण वनस्पतीपासून मिळतं. कर्बद्विप्राणील म्हणजे कार्बन डायऑक्साईड वनस्पतीपासून मिळतो का? नाही. वनस्पती कार्बन डायऑक्साईड सोडत नाही तर ऑक्सिजन सोडते आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर. विद्या बेटा, पर्याय क्रमांक डी हे उत्तर आहे. चुकलं तर हरकत नाही, परंतु दुरुस्त करून घेत चला. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा तुमच्यासाठी, वनस्पती थंड सावलीच्या जागा कशा पुरवतात? पर्याय ए ऊन अडवून, बी वाऱ्याच्या दिशेचे नियमन करून, सी वातावरणातून कर्बद्विप्राणील घेऊन आणि डी धूर आणि धूळ यांना यांचा अटकाव करून.
प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर टाईप करायचं आहे. व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक टाकत आहेत. सई बेटा, व्हेरी गुड. चला सोहम, खूप छान. बरेच विद्यार्थी छान कमेंट करत आहेत आणि लवकर कर कमेंट करत आहेत, वेगाने कमेंट करत आहेत. अभिनंदन आपलं. ज्यांना कमेंट करता येत नसेल तर काही हरकत नाही, वहीमध्ये तुम्ही लिहून घेत चला. आता वेळ मिळाला नाही तर पुन्हा त्याच लिंकवर क्लिक करून पुन्हा तो व्हिडिओ ओपन करा आणि प्रश्न मात्र लिहून घेत चला. ओके सानप बेटा, thank you. चला, वनस्पती थंड सावलीच्या जागा कशा पुरवतात? पर्याय ए, ऊन अडवून का? हे उतारात तसं सांगितलेलं होतं. वाऱ्याच्या दिशेचे नियमन करून थंड सावलीच्या जागा पुरवतात का? नाही. वातावरणातून कर्बोदवी प्राणी घेऊन? नाही. धूर आणि धूळ यांचा अटकाव करून का? नाही. तर थंड सावली कशी पुरवली जाते? ऊन, सूर्याचं जे ऊन आहे ते अडवलं जातं आणि आपल्याला थंड सावली सावलीच्या जागा पुरवल्या जातात. आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. त्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी. प्रश्न तिसरा, वनस्पतींचा एक उपयोग आहे. पहा, एक उपयोग सांगायचा आहे आपल्याला. पर्याय ए, हवेत कर्बद्वी प्राणी सोडणे. बी, हवा शुद्ध करणे. सी, उबदार आणि खुल्या जागांचा पुरवठा करणे. डी, वातावरणातून आर्द्रता शोषून घेणे. पहा विद्यार्थी काळजीपूर्वक प्रश्न आणि चारही पर्याय जे विद्यार्थी काळजीपूर्वक वाचतात त्यांचा प्रश्न चुकत नाही. Okay, very good. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत, कोणी ए म्हणत आहेत, कोणी डी म्हणत आहे. चला, मी योग्य उत्तर सांगणार आहेच. चुकलं तर हरकत नाही, जो चुकतो तो शिकतो, परंतु उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. योग्य उत्तर मी सांगतोय. वनस्पतींचा एक उपयोग आहे, एक उपयोग सांगायचा आहे आपल्याला. एक उपयोग आहे याचा अर्थ इतर तीन उपयोग नाहीत हे आपल्याला लक्षात आलं असेल. हवेत कर्बोदवी प्राणी सोडणे हा उपयोग आहे का? म्हणजे हवेत कार्बन डायऑक्साईड सोडते का वनस्पती? नाही. हवा शुद्ध करणे हा उपाय, हा उपयोग वनस्पतीचा आहे, हे होऊ शकतं. उबदार आणि खुल्या, उबदार म्हटलेलं आहे, थंड जागा पुरवतात, परंतु उबदार जागा पुरवत नाहीत वनस्पती, म्हणजे हा उपयोग नाही. वातावरणात आर्द्रता शोषून का हो? नाही, वातावरणात आर्द्रता सोडतात. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक बी, हवा शुद्ध करणे हा वनस्पतींचा एक उपयोग आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, पर्यावरण शब्दाचा अर्थ आहे. पाच शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न आहे आणि अगदी सोपा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक चार चे उत्तर निवडायचं आहे. ओके, आमचे मित्र शिवराज वडजे सरांचा सुद्धा मुलगा दिसत आहे दिसत आहे क्लासमध्ये. ओके बेटा, पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. बघूया पर्यावरण शब्दाचा अर्थ काय आहे. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत, कोणी डी म्हणत आहे, कोणी ए म्हणत आहे. प्रश्न क्रमांक चार. ओके विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहणार आहोत. पर्यावरण शब्दाचा अर्थ काय आहे? पर-, पर्यावरण शब्दाचा अर्थ वनस्पती आहे का? नाही. परिस्थिती नाही. सुख का सुखदायक नाही. तर भवताल, ज्याला आपण सभोवताल म्हणतो किंवा भवताल म्हणतो, त्यालाच पर्यावरण म्हटलं जातं. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे. त्या सर्वांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलं त्यांनी पर्याय, अ, उत्तर दुरुस्त करून घेत चला. आता या उतार्यातील शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणता वायू नाही? प्रश्न काळजीपूर्वक वाचा. पर्याय ए प्राणवायू, बी कर्बद्विप्राणील, सी सूर्यकिरण आणि डी नायट्रिक ऑक्साईड. खूप सोपा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, एखादा प्रश्न किंवा एखादा पर्याय उतार्यात कधी कधी दिसतच नाही, सापडत नाही, त्यावर आधारित एखादा प्रश्न विचारलेला असतो आणि म्हणून गोंधळून जाण्याचं कारण नाही. थोडासा जनरल नॉलेज किंवा सामान्य ज्ञानावर आधारित सुद्धा प्रश्न विचारला जातो. ओके, खालीलपैकी कोणता वायू नाही? योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहे. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. ओके, प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर. ओके ओके बेटा, चला पहा विद्यार्थी मित्रांनो, कोणता वायू आहे का नाही? नाही असं विचारलेलं आहे. हा शब्दच बरेच विद्यार्थी वाचत नाहीत. वायू आहे का? हो म्हणतात आणि राईट करतात आणि परीक्षेमध्ये ओ एम आर शीटवर लगेच रंगवून मोकळं होतात आणि घरी आल्यानंतर पश्चाताप करत बसतात. परंतु हे उत्तर नाही, लक्षात ठेवा. कोणता वायू नाही असं म्हटलेलं आहे. प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन हा वायू आहे का? आहे. कर्बद्विप्राणील म्हणजे कार्बन डायऑक्साईड हा वायू आहे का नाही? आहे. सूर्यकिरण हा वायू नाही. नायट्रिक ऑक्साईड हा वायू आहे. मग वायू कोणता नाही? तर सूर्यकिरण हा वायू नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने अगदी सोपे सोपे उतारे आपण घेत आहोत. हळूहळू काठिण्य पातळी वाढवणार आहोत.
तीनशे किंवा त्याहीपेक्षा जास्त उतारे आपण घेणार आहोत आणि मध्ये मध्ये आपण व्याकरणाचा भाग घेणार आहोत. शब्दांच्या जाती असतील, ओके, किंवा शब्दसंपत्ती असेल, समूहदर्शक शब्द असतील, समानार्थी विरुद्धार्थी बऱ्याचशा गोष्टी आपण घेणार आहोत. चाचण्यांच्या स्वरूपात सुद्धा घेणार आहोत. हळूहळू आपण आता सराव चाचणी सुद्धा सुरू करणार आहोत. एक पाच एक उतारे झाले की मग आपण हळूहळू चाचणी सुद्धा घेणार आहोत, आपल्या ग्रुपवर दिली जाईल. ओके, बऱ्याच विद्यार्थी काय म्हणतायत, पाच पैकी तीन प्रश्नांची उत्तरे बरोबर आली. सोहम बेटा, ओके, अगदी प्रामाणिकपणे सांगत चला, पाच पैकी तुम्ही किती प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली? कोणी तीन दिले असेल, कोणी चार दिले असेल, कोणी पाच पैकी पाच बरोबर आले असतील. सर सर अभ्यास सांगा ना. ओके, अभ्यास पण सांगणार आहे तुम्हाला. वय भाषाविषय अधिक सोपा व्हावा यासाठी वेगवेगळा होमवर्क पण मी देणार आहे. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, ओके, ऑलवर टिक करा, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have nice day.